दादाराव पाटील ढगे यांच्याकडून पिंपळगाव महादेव येथील पीडित कुटुंबांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत. अर्धापूर तालुक्यातील मौजे पिंपळगाव महादेव येथील मयत महिला राधाबाई गिरी व जखमी महिला बेबाबाई गिरी या दोघी बहिणी नांदेड अर्धापूर रस्ता ओलांडून पिंपळगाव महादेवकडे जात असताना अचानक भरधावपणे आलेल्या ट्रकने त्यातील एका महिलेला चिरडल्याने त्यात राधाबाई गिरी या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी महिला बेबाबाई गिरी या गंभीर जखमी झाल्याने त्यांना नांदेड येथील शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदरील दुःखद घटना घडून 3 ते 4 दिवस झाल्याने देखील या भागातील माजी आमदार किंवा खासदार यांनी या घटनेकडे पाठ फिरवल्याने स्थानिक गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती दिल्याने दादाराव पाटील ढगे यांनी क्षणाचाही विचार न करता पिंपळगाव महादेव येथील पीडित कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले व त्या कुटुंबांना 51 हजाराची आर्थिक मदत करण्यात आली. तसेच सदरील घटनेतील गंभीर जखमी असलेल्या महिलेची देखील दादाराव पाटील ढगे यांनी विचारपूस केली. यावेळी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख संतोष कल्याणकर, सरपंच प्रतिनिधी शिवाजी खंडागळे, माजी उपसरपंच उद्धव कल्याणकर, केशव कल्याणकर, कपिल दुधमल, दत्ताराव कल्याणकर, रणजित कल्याणकर, किशनराव कल्याणकर, श्याम कल्याणकर, शंकर कल्याणकर, बाळू कल्याणकर, गजानन कल्याणकर, पवन कल्याणकर, प्रकाशराव कल्याणकर, गोपीराज पवार, संग्राम गिरी, महादेव गिरी, शिवाजी गिरी, ईश्वर गिरी, सौ शिवकन्या गिरी यांच्यासह गावातील नागरिक यांची उपस्थिती होती.
मी संग्राम गिरी, राहणार महादेव पिंपळगाव. काल सत्यगणपती इथे कार्यक्रम असताना माझी आई व माझी छोटी आई हे कार्यक्रमाला आले होते. कार्यक्रम आटपल्यानंतर महादेव पिंपळगाव इथे एका ट्रकनं माझ्या आईला डॅश मारला. एक आई जागेवर गेली आणि एक आई दवाखान्यात अत्यंत सिरियस आहे. आम्ही हे दुःखाच्या डोंगरामध्ये अत्यंत कोसळलेले आहोत आणि ढगे साहेब यांना माहिती कुठून लागली आणि आमच्या इथले काही कार्यकर्ते संतोष भाऊ, कैलास कल्याणकर, सदाशिव भाऊ असे हे गावातले काही प्रतिष्ठित चांगले माणसं, आमचे हे काय नाव आहे वाळू आपले, प्रमोद भाऊ यांनी दवाखान्यात येऊन छोटी आईची चौकशी केली आणि ढगे पाटलांनी आम्हाला दुःखातून सावरण्यासाठी तात्काळ येऊन सांत्वन केले आणि आम्हाला आर्थिक रूपात सुद्धा 51 हजाराची मदत केली आणि इथून पुढे दवाखान्यात सुद्धा चौकशी करून त्या आईचे सुद्धा विलाजासाठी प्रयत्न करतो म्हणले. आम्ही आमचं पूर्ण परिवार त्याचा आयुष्यभर ऋणी राहील.
आज आपण पिंपल गावामध्ये सांत्वन करण्यासाठी आले, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
मला काल रात्री कल्पना झाली की असं असं पिंपळगाव पाठीवर एक ओसई समाजाचे म्हणजे दोन सख्या बहिणी येते वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि एक जागेवरच वारले आणि एक दवाखान्यामध्ये आहे. म्हणल्याच्या नंतर म्हणलं चला, आणि कुटुंब फार म्हणजे गरीब आहे, त्यांची म्हणजे उपजीविकेसाठी जे आता फुलाचा हे असेल किंवा भिक्षुपणा त्या त्या पद्धतीनं असल्यामुळे चला आपण जाऊन भेटावं, सांत्वन करावं आणि आपल्या पद्धतीने काही आर्थिक मदत करावं. ह्या दृष्टिकोनातून आपण ह्या कुटुंबाला भेटून त्यांचं सांत्वन करून आपण आर्थिक मदत थोडीफार आपल्या पद्धतीनं आपण केलेली. आणि कोणी असं सर्वांनी कुटुंब गरीब असल्यामुळं जे जे काही लोक चांगले आहेत त्यानं ह्या कुटुंबाला जे ज्या पद्धतीने काही मदत करता येईल त्या पद्धतीनं सर्वांनी मदत करावी.
दवाखान्यात अजून आपण जाऊन भेट देणार काय?
हो, बिलकुल. दवाखान्यामध्ये जाऊन मी आज किंवा दुपारच्या नंतर मी दवाखान्यामध्ये जाईल, जाऊन तिथं परिस्थिती बघून ते डीन डॉक्टर जे आहेत त्यांना बोलून व कशी जास्तीत जास्त ताबडतोब हे करता येईल ते आपण डॉक्टरला सांगून भेटून हे करू.